नमस्कार, मी Mrunal तुमचं सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. चला तर मग आज आपण पाहणार आहोत रवाळ आणि दाणेदार तूप कसं काढायचं. तर व्हिडिओ हा तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. बघा, ही आपली 15 दिवसाची साय आहे, आपण साठवली होती. तर हे आपण म्हशीचं दूध आहे ना, त्याच्यावरची साय आहे. तर आपण आता एका पातेल्यामध्ये ही साय ओतून घेऊया. त्यानंतर आपण त्यामध्ये आता अर्धी वाटी जी आहे ना दही घालूया. ही 15 दिवसाची जी साय आहे ना, ही म्हशीच्या दुधाची आहे, दुधावरची साय आहे आणि ही आपण फ्रीझरमध्ये ठेवली होती. आणि फ्रीझरमधून डबा जेव्हा बाहेर काढतो तर तेव्हा काही 2-1 तासासाठी तो डबा आधीच बाजूला काढून ठेवायचा, म्हणजे ती साय रूम टेम्परेचरवरती येते. बघा, त्यानंतर आपण ते रात्रभर असं भिजत मुरवत ठेवलेलं आहे. साय आणि दही एकत्र करून हे रात्रीच मुरवत ठेवलं. आता आपण लोणी काढण्याची जी प्रोसेस आहे ती बघूया. बघा, लोणी काढण्यासाठी ही सर्वात महत्त्वाची टिप्स आहे तुमच्यासाठी की थंड पाणी वापरायचं, जेणेकरून लोण्याचा जो गोळा असतो ना तो लवकर वरती येण्यास मदत होते. तर ही पारंपरिक पद्धत आहे. बघा, कंटिन्यू असं घोळत राहिल्याने आणि थंड पाणी वापरल्याने तुपा जो लोण्याचा गोळा असतो ना तो लवकर वरती येतो. बघा, अशा प्रकारे आपलं लोणी हे हळूहळू जमा होण्यास मदत होते आहे. बघा, अशा प्रकारे रवीने कंटिन्यू आपण घुसळत राहायचं. पुन्हा आपण त्यामध्ये थंड पाणी ॲड करायचं. 3 ते 4 ग्लास सहज पाणी लागतं. बघा, अशा प्रकारे आपलं लोणी वरती आलेलं आहे हळूहळू. ह्या प्रोसेसला 1 तास 15 मिनटं बरोबर लागतात, तेव्हा लोणी हे पूर्णतः निघतं आणि लोण्याचा गोळा हा तयार होतो. त्यामुळे जास्ती घाई करायची नाही. 1 तास 15 मिनटं बरोबर टायमिंग आहे, अचूक टायमिंग आहे. बघा, असं रवाळ आणि दाणेदार असं लोणी निघण्यास मदत होते.
बघा कसं क्रीमीच टेक्स्चर आलेलं आहे त्याला. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नोटिफिकेशन हे ऑन करा, लाईक करा, सर्व व्हिडिओज हे शेअर्स करा, तुमच्या हे सगळे व्हिडिओ जे आहेत ना ते शेअर करा आणि कमेंट सेक्शन्समध्ये जाऊन कमेंट्स पण करा. बघा अशा प्रकारे आपलं लोणी हे जमा होण्यास मदत होते. 1 तास 15 मिनटं हा अचूक टायमिंग आहे. रवीने जर तुम्हाला असं लोणी काढायचं असेल तर 1 तास 15 मिनटं हा बरोबर टायमिंग आहे, एवढा टाईम हा लागतोच. बघा आता आपण हा लोण्याचा जो गोळा आहे ना तो आता आपण पहिला एकत्र करायचा, गोल बनवायचा त्याला हळूहळू हाताने असा. बघा अशा प्रकारे आपला लोण्याचा गोळा किती सुंदर असा तयार झालेला आहे.
Right up in the sky. I need you to listen, I need you to hear, and don't show any fear. I've been flying from town to town, from London to Taiwan. I've been all around the globe trying to protect your soul. We are heroes tonight. We will fly above the sky.
सगळं लोणी आपण आता काढून घेऊया. बघा हे आपलं ताक रेडी आहे कढीसाठी आणि हे आपलं लोणी तयार आहे. बघा आता हे कढीसाठी आपलं ताक रेडी आहे. बघा एवढं आपलं ताक निघालं आणि आता आपण तूप हे कडवायला ठेवूया, लोणी हे कडवायला ठेवूया तुपासाठी. बघा अशा प्रकारे आपण आता हे तूप अशा प्रकारे आपलं रेडी आहे. चला तर मंडळी, बाय, धन्यवाद.